मुलांनो, हल्लीच आपण दिवाळीचा सण साजरा केला आहे, तर त्यानिमित्तच आज आपण दिवाळीचा सण हा धडा पाहणार आहोत. या गोष्टीमध्ये काय घडतं ते आपण पाहूया की दिवाळी आपण ती का साजरी करतो याचंही आपल्याला कारण कळेल. चला तर मग धड्याकडे वळूया. पवनच्या अंगणात आज मुलांची मोठी गडबड चालली होती. पवन नावाचा एक मुलगा होता, त्याच्या अंगणात मुलं खूप जमली होती आणि कारण काय होतं की उद्या होती दिवाळी. नरकासूर करण्यात मुले दंग झाली होती. बाजारातून आणलेला भला मोठा नरकासुराचा मुखवटा मधल्या काठीला बाबांनी नीट बसवून दिला. मुलांना सर्वांना मदत केली बाबांनी की तो भला मोठा जो नरकासुराचा त्यांनी मुखवटा आणला तो एका काठीला बाबांनी नीट बसवून दिला. तेव्हा मुलांनी एकच गलका केला. मुखवटा लावताच नरकासूर किती भयानक दिसत होता. मुलांनी खूप आवाज केला, दंगामस्ती चालू होती मुलांची आणि मुखवटा लावताच तो नरकासूर खूप भयानक दिसू लागला. जाड जाड भुवयांखालचे त्याचे लाल भडक डोळे, झुपकेदार मोठ्या मिशा, हातभर लांब लोंबणारी जीभ, मोठा सोनेरी मुकुट, मानेवरून लोंबणारे लांब राठ केस, अगदी खरा राक्षसच. त्याला रंगीबेरंगी, हा बघा इथे नरकासूर दाखवलेला आहे, चित्र याचं दिसतंय तुम्हा सर्वांना. त्याला रंगीबेरंगी सोनेरी कागदाचे भरजरी कपडे चढवले होते. तुम्ही पाहू शकता त्याला वेगवेगळ्या रंगाचे रंगीबेरंगी कपडे चढवलेले आहेत. त्याच्या एका हातात भली मोठी ढाल व दुसऱ्या हातात खड्ग दिले होते. तुम्ही पाहिलं असेल की याच्या हातात काय आहे, एका हातात ढाल आहे आणि दुसऱ्या हातात तलवार दिलेली आहे. खड्ग म्हणजे तलवार. मुलांनी नरकासुराच्या मिरवणुकीत वाजवण्यासाठी इथून तिथून डबे, खोकी, झांजा जमवल्या होत्या. कृष्ण झालेला सोमा आपली तलवार घेऊन इकडे तिकडे मिरवत होता. जो कृष्ण झाला होता छोटा मुलगा सोमा नावाचा, तो इकडे तिकडे तलवार घेऊन नाचत होता. खोटी खोटी तलवार असणार ती आणि ती घेऊन नाचत होता तो इकडे तिकडे. काही मुले नरकासुरा रे नरकासुरा म्हणत आत्ताच डबे बडवत होती. काही मुले उत्सुक होती आणि ती डबे बडवू लागली होती आवाज करत करत. नरकासूर कधी नाचवायचा याची सगळी वाट पाहत होते. तुम्ही कसा लहान लहान मुलांनी मिळून आपापल्या वाड्यावर किंवा गावामध्ये नरकासूर केला असेल, म्हणजे तुमची उत्सुकता तशाच पद्धतीची असेल. सो तशाच पद्धतीने ही सगळी मुलं उत्सुक होऊन त्याला कधी एकदा मिरवणूक आपण काढणार त्याची आणि कधी नाचवणार याची ते सगळीजण वाट पाहत होते. बाबा, इतके कष्ट करून आम्ही हा नरकासूर केला, पण तो जाळून का टाकायचा? नरकासुराकडे टक लावून बघत पवनने बाबांना विचारले. पवन जो मुलगा होता त्याने बाबांना आपल्या विचारलं की बाबा, आपण इतके कष्ट करून हा नरकासूर तयार करतो, तर मग तो जाळूनच का टाकायचा? मग बाबा म्हणू लागले, अरे नरकासूर दुष्ट होता. त्या दुष्टाचा नाश ज्या दिवशी झाला त्या दिवशी आपण दिवाळी साजरी करतो.
मग परत रतन त्यांना विचारू लागली. रतन मुलगी होती त्यांची, ती विचारू लागली, बाबा त्या नरकासुराची गोष्ट सांगा ना आम्हाला. काय होतं नरकासूर म्हणजे कशाला आपण हे सगळं करतो साजरं, दिवाळी वगैरे. तर ते बाबा मग नरकासुराची गोष्ट त्यांना सांगू लागले. नरकासूर हा राक्षसांचा राजा, जितका शूर तितकाच क्रूर. तर नरकासूर नावाचा जो राक्षस होता तो सर्व राक्षसांचा राजा होता त्या काळी. जितका जो तो शूर होता तितकाच तो क्रूर होता. म्हणजे जितका तो धीट होता लढाई वगैरे करण्यात तितकाच तो क्रूर होता. क्रूर म्हणजे दुष्ट होता, सर्वांना त्रास करायचा. त्याच्याजवळ दयामाया मुळीच नव्हती. बघा त्याच्यात सांगितलं आहे, त्याच्याजवळ दयामाया म्हणजे कोणाबद्दल त्याच्या मनात प्रेम असं काहीच नव्हतं. कोणाचीच दया येत नसायची त्याला. प्रजेचा छळ करण्यातच त्याला नेहमी आनंद वाटे. प्रजा म्हणजे लोक, त्याच्या राज्यातले जे लोक होते ते लोक त्याला म्हणजे त्या लोकांचा तो छळ करायचा आणि त्यांना त्याच्यातच आनंद वाटायचा. कोणतेही कारण काढून तो लोकांना चापकाने मारी. हे बघा याच्यात सांगितलं आहे, कोणत्याही कारणाने, कारण नसताना म्हणजे किंवा कारण काढूनसुद्धा तो छोटी छोटी कारणं काढून लोकांना चापकाने मारत असायचा. हत्तीच्या पायी देई, हत्ती असायची आधीच्या काळात, म्हणजे त्या काळात हत्तीच्या पायी देणे ही मोठी शिक्षा असायची. सुळावर चढवी, सूळ असायचा, सुळावरती चढवल्यानंतर माणूस मरायचा जास्तसा वेळी. हातपाय तोडी म्हणजे अपंगत्व येई त्या लोकांना, मग हातपाय तोडल्यानंतर मग अशा पद्धतीचे त्यांचे हाल हाल करून तो त्यांना त्रास द्यायचा. इतकंच नाही तर शांत वृत्तीनं जगणाऱ्या ऋषीमुनींनाही हैराण करी. म्हणजे बघा किती त्रासदायक तो राक्षस होता तो. म्हणजे तो शांत प्रवृत्तीनं जे जगतात म्हणजे ऋषीमुनी जे असतात, जे संन्याशी असतात किंवा जे ब्राह्मण असतात, जे पूजा वगैरे करतात, पूजापाठ, तर तशा लोकांनाही तो त्रास करायचा, ऋषीमुनींनाही, कारण त्याला ह्याच्यामध्ये खूप आनंद वाटायचा. पण हे ऋषीमुनी रानात राहत होते ना, तिकडे जाऊन तो त्यांना त्रास देत असे का, असे कोणी विचारले? गगने बाबांना विचारले. हे ऋषीमुनी सगळे रानात राहायचे ना, त्याच्यामुळे तो तिकडे जाऊन पण त्यांना त्रास द्यायचा का, असं ती विचारू लागली. होय ना, ऋषींच्या आश्रमात जाऊन त्यांचे यज्ञयाग तो उधळून टाकी. ऋषी जिथे आश्रमात राहायचे, आधीच्या काळामध्ये ऋषी सगळे आश्रमात राहायचे, त्यांची झोपडी असायची, म्हणजे तिकडे आपापलं यज्ञ यागादी वगैरे सगळं ते तिकडे करायचे. होम हवन जे काही चालायचं त्यांचं, देवावरचं काम, देवाची श्रद्धा किंवा देवाची कामं, पूजा वगैरे पाठ, तो सगळा तिकडे चालायचा त्या आश्रमात. तर तिकडे ते जाऊन तो तिकडे ते सगळं यज्ञयाग वगैरे सगळे उधळून टाकायचा तो, म्हणजे नष्ट करायचा सगळ्या गोष्टी. त्यांना झाडांना बांधून बडवी, त्यांना तो झाडांना बांधायचा आणि त्यांना बडवायचा. त्याच्या असल्या अत्याचारांनी सगळी प्रजा त्रासून गेली. म्हणजे अशा पद्धतीचे ते जो त्रास देत होता तो, त्याच्यामुळे सगळी प्रजा त्याची कंटाळून गेली होती. त्रासून जाणे म्हणजे कंटाळून जाणे. बाप रे, किती दुष्ट हा राक्षस, त्याला देवांनी शिक्षा का केली नाही? रतन रागाने बोलली. रतनला भयंकर राग आला अशा पद्धतीचा तो त्रास देत होता हे ऐकून. मग बापरे, किती दुष्ट हा राक्षस, त्याला देवाने शिक्षा का केली नाही असं ती विचारू लागली रागाने बाबांना. बाबा मग नंतर सांगू लागले पुढे गोष्ट. अगं, त्याने देवांनाही कमी का छळलं? देवांचा राजा इंद्र हा केवढा पराक्रमी, पण त्याच्यावरही या राक्षसानं आक्रमण केलं. इंद्राची आई अदिती तिची कुंडलं याने पळवली. तेव्हा इंद्रानं कृष्णाला मदतीला बोलावलं. तर काय झालं होतं की देवांचा जो राजा होता इंद्र हा खूप पराक्रमी होता, शूरवीर होता त्याच्यापेक्षा, पण तरी पण त्याच्यावरही या राक्षसाने आक्रमण केलं होतं आणि इंद्राची जी आई होती अदिती तिची कुंडलं यानं पळवली. तेव्हा इंद्रानं कृष्णाला मदतीला बोलावलं. मग श्रीकृष्ण मदतीला आला का? मग गगनने मध्येच विचारले. आला तर. श्रीकृष्णाने आल्याबरोबर नरकासुराला खूप समजावून सांगितलं. नरकासुरा, अरे तू प्रजेला असं छळू नकोस. अदिती मातेची कुंडलं परत दे. तुरुंगात टाकलेल्या हजारो निरपराध लोकांना सोडून दे. तुझा दुष्टपणा सोडून दे. जर का तू असा वागला नाहीस तर मी तुझा वध करेन, असं समजावून सांगितलं होतं. तरीही त्या नरकासुराने श्रीकृष्णाचं एक पण ऐकलं नाही. नरकासुराने ते ऐकलं का? गगनने उत्सुकतेने बाबांना विचारलं. पण हे जर तो ऐकील तर तो राक्षस कसला, असं ते सांगू लागले. अगं ऐकलं तर तो राक्षस कसला? त्यानं श्रीकृष्णाचं ऐकलं तर नाहीच, उलट आपल्या सैनिकांना त्याला पकडून आणण्याची आज्ञा दिली. हे पाहून श्रीकृष्णाला त्याचा खूप राग आला. हे सगळं बघितल्यानंतर श्रीकृष्णाला त्याचा भयंकर राग आला. त्यानंतर नरकासुरावर स्वारी केली. त्यानंतर नरकासुरावर स्वारी केली, त्याच्या सेनापतीचा वध केला. तेव्हा स्वतः नरकासूर लढायला आला. श्रीकृष्णाने त्याच्यावर अनेक शस्त्रांचा अस्त्रांचा मारा केला, पण त्याला काहीही झालं नाही. शेवटी आपलं सुदर्शन चक्र श्रीकृष्णानं त्या दुष्ट राक्षसावर सोडलं आणि त्याचं डोकं उडवलं. सुदर्शन चक्र त्याचं अस्त्र आहे श्रीकृष्णाचं, तर ते महत्त्वाचं अस्त्र आहे आणि त्याच्यामुळे त्याचं डोकं त्याने उडवलं. छान, अशीच अद्दल घडली पाहिजे दुष्टाला, टाळ्या पेटत गगन म्हणाली. सर्व मुलांनी डबे बडवून आनंद व्यक्त केला. बरं का मुलांनो, नरकासुराला प्रजेला त्याच्या वधानं असाच आनंद झाला जसा तुम्हाला आता झाला ना तसाच, म्हणजे असे बाबा सांगू लागले त्या मुलांना. त्यांनी श्रीकृष्णाचा जय जयकार केला. अदिती मातेची कुंडलं परत मिळाली. तुरुंगातील लोकांची सुटका झाली. साऱ्या प्रजाजनांनी दिवे लावून दीपोत्सव केला. न्हावून माखून नवीन वस्त्र अलंकार घातले. पक्वान्ने खाल्ली. सगळीकडे आनंदी आनंद झाला. अशा पद्धतीने दिवाळीचा सण त्यांनी तिथे साजरा केला. म्हणजे तेव्हापासून हे दिवाळी तिथे साजरी होऊ लागली, म्हणजे दिवाळी साजरी केली जाऊ लागली त्या पद्धतीने. मग नरकासुराचं राज्य श्रीकृष्णाला मिळालं का, असं पवनने मध्येच विचारलं. हे बघा इथे दाखवलं की नरकासुराला कसं त्याने युद्धात मारलं होतं. इथे श्रीकृष्ण आहे आणि सुदर्शन चक्र आहे आणि हा नरकासूर.
हां, त्याचं सैन्य आणि त्याचे राक्षस वगैरे सगळे. तर त्याने प्रश्न विचारला, कोणी? पवनने. मग नरकासुराचं जे राज्य होतं ते श्रीकृष्णाला मिळालं का? नाही. श्रीकृष्णानं नरकासुराच्या मुलाला राजावर बसवलं. म्हणजे त्याचा जो मुलगा होता त्याला त्याने राजा म्हणून त्या मुलाला राजा केलं त्या राज्याचा, आणि त्याला प्रजेचं नीट पालन करण्यास सांगितलं. या विजयाची आठवण म्हणून आपण दिवाळीच्या दिवसाला नरक चतुर्दशी म्हणतो व हा सण साजरा करतो, असं बाबांनी त्या सर्व मुलांना सांगितलं. म्हणजे काय की ज्या दिवशी नरकासुराचा वध श्रीकृष्णानं केला त्या दिवशी नरक चतुर्दशी, तो दिवस नरक चतुर्दशी असा असतो आणि त्यामुळे तो दिवस दिवाळीचा दिवस म्हणून आपण साजरा करतो. हां, पण बाबा दिवाळीला आपण गोविंदा असं म्हणून कारीट का फोडतो? गगनने पुन्हा शंका विचारली आपली. अगं, त्या दिवशी आपण कारिटाला नरकासूर समजून पायाखाली चिरडून टाकतो आणि तोंडानं गोविंदा हे कृष्णाचं नाव घेतो बरं. नरकासुराला का जाळायचा हे कळलं ना तुला? बाबांनी विचारले. हो तर बाबा, असल्यास दुष्टांना जाळायचेच. त्याला जाळताना आता मला मुळीच वाईट वाटणार नाही, पवन म्हणाला. तर अशा पद्धतीने या मुलांना बाबांनी श्रीकृष्ण आणि नरकासूर आणि दिवाळी याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली आणि गोष्ट सांगितली. तुम्हाला पण ही गोष्ट कळली असेल तर तुम्ही ही गोष्ट पुन्हा एकदा वाचायची आहे आणि याखाली जे दिलेले प्रश्न आहेत ते तुम्ही वहीत लिहायचे आहेत आणि गृहपाठ पण आज दिलेला आहे मी, तो पण तुम्ही घरी सोडवायचा आहे. हां मुलांना, बरं, धन्यवाद.